अहो जरा यो पत्त्या सांगा की हो. हा?
अहो मिस्टर, मी काय रिकामा नाही.
हा? हा?
एखाद्या रिकाम्या माणसाला विचारा की कोणाला तरी.
अरे
हं? जास्त दिसतोय.
काय माणूस म्हणायचं काय, इथे विचारायची सुद्धा सोय नाही.
हा.
ओ ओ साहेब, अहो, होय. तरंगले काय चालतंय?
तुम्ही मला साहेब म्हणालात?
अहो, होय की.
सलाम.
ते जरा यो पत्त्या कुठे आला सांगा की.
ये पत्ता तो अपन को एकदमच मालूम है.
अरे वा, सांगून टाका की मग.
सांगू?
हा
पण एक काम करणार का?
बोला की.
आपल्याला एवढे देणार का?
काय ते?
निदान नवटाक तरी.
काय ते नवटा? हा दारू.
ई!
ए
दारूचं नाव काढल्यानंतर बाईला एकदम वास आला आणि तो बी सरच नाही.
नाही नाही
मग पिणाऱ्याचं काय होईल?
हं?
नाही, पत्ता द्या.